नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर चला आज नवीन स्टोरीला सुरुवात करत आहे. तर नवीन गोष्ट सांगण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा बरं आणि लगेच सबस्क्राईब, नवीन जर असेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर 744 सदस्य झाले ते, तर 1000 सदस्याची गरज आहे. तर व्हिडिओ बघायचा झाला की लगेच सबस्क्राईब करत जावा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मस्त असा थंडीचा दिवस आहे इथं बघा, आणि मग शेतात बसले मी उन्हाला, इथं घर आहे आपलं. तर आपल्या स्टोरीला सुरुवात करूया. तर स्टोरी बघा अशी आहे, खरी घडलेली आहे बघा, पण काही कारणास्तव मी स्टोरीतील पात्राची नावे आणि गावाचं ठिकाण बदलत आहे. तर <clears throat> आधी आपण मुलीविषयी जाणून घेऊया. सध्याच्या परिस्थितीत नवरदेवांना जे लग्नाला आले ते त्यांना बायका मिळणार नाही ते बघा. आणि त्याचं कारण बघा, ज्याला त्याला वाटतं आपली मुलगी श्रीमंताच्या घरी द्यावावी. आणि आपल्या देशात श्रीमंत आहेत, गरीब आहेत, ती मध्यमवर्ग आहे, ती सगळीच आहेत. सगळ्यांनाच काही भरपूर शेती नाही. आणि गरीब जरी आईवडील असली, रोज शेतात लोकांचे जाऊन काम करत असली तरी त्याची मुलगी त्याला जास्त मोठ्याच्या घरी किंवा श्रीमंताच्या घरी, बंगला गाडी असणाऱ्याच्या घरी देऊ वाटते. तो कुठलाही मुलीचा बाप मुलगा कष्टाळू आहे किंवा जरी शेती कमी असली तर तो आपल्या मुलीला सुखात सांभाळल हा बघत नाही. आजकाल मुलीचे बाप मुलगा शोधताना मुलगाच्या घरची परिस्थिती, त्याची शेत जमीन, त्याचा बंगला गाडी, त्याची प्रॉपर्टी बघतात. आणि जो तो आपल्या मुलीसाठी चांगला विचार करतोय करू द्या. तर अशी परिस्थिती झाली बघा सगळीकडं. तर आधी आपण त्या मुलीविषयी जाणून घेऊया, नंतर तुम्हाला मी तिच्या आयुष्यात काय काय होतं ते सांगते. तर मुलगी अशी देखणी गोरीपान, 10वीचं वर्ष बघा तिचं, आणि तिला तिच्या पाठीमागे एक बहीण आणि नंतर एक भाऊ, अशी ती मुलगी. आणि मुलीचा आईवडील बी देखणं असल्यामुळं मुलगी बी देखणीच होती. तर तिच्या वडिलांचं काय स्वप्न होतं की माझीसुद्धा मुलगी खूप श्रीमंताच्या घरी मी द्यावं. आणि कुठल्याही वडिलांचं स्वप्न असतं की आपली मुलगी सुखी राहील. पण तो बाप काय म्हणायचा की अजून 2 वर्ष शाळा शिक किंवा तुला शिकायचं असलं शाळा शिक, नाही तर आपण लग्न करताना आपण मोठा जागा बघूया. सगळं चालू असताना मुलीचं नाव आहे स्वाती. आणि स्वातीचं वडिलांचं असं स्वप्न होतं की तुला जोपर्यंत शाळा शिकायची तोपर्यंत शाळा शिक. खूप लाडात त्यांनी मुली वाढवल्या. आणि जेव्हा तुला लगीन करायचं तेव्हा आपण लग्न लग्न करू आणि मोठ्या जागी त्याचं द्यायचं. आपल्या एक कुठल्याही बापाचं स्वप्न असतं आपली मुलगी सुखात राहावं, मोठ्या घरी जावं. पण मुलगी शिकत होती दहावीतच, अजून तिला शिकायचं होतं 2 वर्ष. पण नंतर त्यांच्याच 2 किलोमीटर अंतरावर बघा त्या मुलीची आत्या होती, स्वातीची आत्या होती. आणि ती भावाला मुलगी मागत होती. तिची दोन आत्याचं, आता आधी आपण आत्याची परिस्थिती घरची किंवा आत्या कशी होती ती बघूया. तर स्वातीची आत्या तिच्या घरापासून 2 किलोमीटर अंतरावर राहायला होती. तिथं दोन पत्र्याच्या खोल्या, कडेने भिंतींवर पत्रं टाकलेलं, पत्र्याच्या रूम दोन होत्या. 1 एकर जमीन होती त्या आत्याला. 1 एकर जमीनमध्ये पूर्ण वैरण लावायची आणि गुरं होते बघा, तिशी गाय आहेत त्या आत्याला. आणि दोन्ही मुलं शाळा शिकलेली नाहीत बघा आत्याची, दोनच मुलं. आणि दोन्ही मुलं दहावी दहावी झाली की सोडून शाळा देऊन गुरात आपल्या आईवडिलांना हात लावावं लागायचे, हातभार कामाला. बरं असू द्या. ती आत्याच्या घरी जायची, मुलगी जायची, तिचा बाप जायचा, आई जायची, नातं त्यांचं चांगलं होतं. नातं चांगलं असताना ती आत्या म्हणायची भावाला की स्वाती ही माझ्या थोरल्या मुलाला दे, थोरल्याला दे नाही तर बारक्याला दे, पण दे कुठल्या तरी एका मुलाला. पण कसं असतंय, त्या भावाचं आणि भावजाईचे स्वप्न दुसरी होती की मग आपली मुलगी मोठ्या घरी द्यावा, बंगला असावा, गाडी असावं, तिच्या पायात सगळं सुख लोळावा, असं त्या आईवडिलांचं स्वप्न होतं. तर ती स्वातीचा वडील म्हणायचं नाही बाबा, माझी मुलगी 10 एकरावाल्याला द्यायची. आणि स्वातीच्या आत्याला फक्त एकर रान, त्यात दोघं जण दोन पोरं म्हणले तर दोघाला अर्धा अर्धा एकर वाटून येईन, म्हणून ती नाही म्हणायची. बरं असू द्या. नाही म्हणत असताना इतकी स्वातीची आत्या, स्वातीच्या आत्याचं नाव शिलाबाई, इतकी शिलाबाई प्रचंड प्रचंड मेंदूनी खूप हुशार बाई. हुशार असून तो मेंदू चांगल्या कामासाठी वापरत नव्हती, वाईट कामासाठी वापरायची. मग तिनं काय केलं, तिनं वर्ष 6 महिने मागत होती मुलगी, काय मिळेना. म्हणली देत बी नसतो, आता 12वी करील आणि स्वातीचं दुसरीकडे लग्न करून टाकल. बरं तिच्या तिच्या मनात.
तर तिनं काय केलं, पोरगी शनिवार रविवार सुट्टीला यायची बघा आत्याकडं. बारक्यापणापासूनच यायची. पुन्हा पुन्हा तर सारखी आत्या बोलवायची फोन करून की स्वाते, मला पापड्या करू लागायला ये. आणि भावाचा बी बहिणीवर जीव होता, म्हणायचं जा त्याला हात हे करू लागायला, हातभार लावू लागायला दुपारचं. ह्या शनिवारी बोलवून घ्यायची, शनिवार रविवार सुट्टी दिवशी. पुन्हा पुढल्या शनिवार रविवार दुपारनं ये म्हणा शनिवारी, कशाला बी कारणं सांगायची ना आत्या ती पोरीला बोलवून घ्यायची आणि पोरगी बी जायची. चांगलं संबंध होता आईवडिलांचं आत्यासोबत. तिनं काय केलं, <clears throat> त्या त्याच्या थोरल्या मुलाने, मुलाचं नाव विनोद, विनोदने काय केलं, हिला प्रेमाच्या जाळ्यात टाकाय प्रयत्न चालू केलं. तर विनोदने काय केलं, त्या स्वातीला प्रेमाच्या जाळ्यात ओढाय सुरुवात केली. पण स्वातीचं कसं संस्कार होतो तुम्हाला आधी सांगते. आई वडील प्रचंड मेहनत करायची आणि आपल्या मुलींना आणि मुलाला त्या स्वातीच्या बापाने नाही खूप भारी संस्कार लावला होता. ती काय पोरगी फसना बघा. एक महिनाभर ट्राय करत होता आणि नंतर म्हणला, तू माझ्यावर प्रेम करते का नाही? ती म्हणली नाही, मी लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्यासोबत काय असेल ते माझं सुरू होईन. बरं मला आपण लग्न करू. ती पोरगी नाही नाही म्हणायची. तर त्या आत्या म्हणली काय होतंय, तुझा दाजी आहे, तो काय वाईट आहे का, त्याला काय व्यसन आहे का? व्यसन व्यसन नव्हतं त्याला, काय काम करायचं, कष्ट करतोय. असं त्या आईबापाच्या पाठीमागं त्या पोरीचं त्या आत्याने कान भरून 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 त्या पोराची इतकं तिनं त्या स्वाती पुढं छान आपण काय म्हणतो त्याला, छान छबी निर्माण केली. आणि लागली ना पोरगी प्रेम कराय पोरावर बी. मग आता तुम्हाला माहिती, 16वं वरीस दहावीत होती पोरगी, कुणाचंही 16वं वरीस धोक्याचंच असतं. <clears throat> नंतर काय केलं, पोरगी आत्या बोलवायच्या ऐवजीच पोरगीच पळायला लागली जर शनिवार रविवार तिकडं. पोरगी पळायला लावल्यानंतर तिच्या बी मनात निर्माण केलं की असं की विनोद खूप छान आहे, तुला खूप सुखी सर ठेवीन. हे आत्याने आणि विनोदनी केलं. पण ह्यांचा प्लॅन दुसराच होता बघा. चला आत्याचा तिच्या शिलाबाईचा काय प्लॅन आहे आणि कशी कशी पोरगी चांगली सोन्यासारखी पोरगी ह्या नरकात जाऊन पडते बघूया. नंतर प्रेम करायला लागल्यानंतर त्या पुरीला तो धमकी द्यायला लागला बघा विनोद, की गुपचूपच या पुरीच्या आईवडिलांना ह्यातलं काहीही माहिती नव्हतं. मुलगी सुट्टीला आत्याच्या घरी गेली की आत्या आणि आत्याचा मुलगा, की तू जर मला शरीर संबंध करून नाही दिलं तर मी औषध पिन लग्नाच्या आधीच. ती म्हणायची नाही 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 नाही. दोनदा तीनदा दोन तीन शनिवार रविवार गेलं, महिना झाला, महिनाभर तिला ब्लॅकमेल करायचा. आणि एक दिवस त्यांनी बाटली घेतलीच. मग बरं म्हणली असू दे. आणि केलं त्यांनी दुपारचं घरी कोण नव्हतं. आता गेले रानात, बायका आलत्या. हरभरा खुडाय शेजारणीच्यात आत्या गेली आणि ह्या दोघांनी आपलं करायचं ते केलं लग्नाच्या अगोदर. केल्यानंतर मुलीला लागली चटक. चटक बी लागली आणि जेव्हा पहिल्यांदा नको नको मुलगी म्हणत होती त्या टायमाला तिच्या आत्याने बी त्यांना साथ दिली. साथ दिल्यानंतर तुम्हाला माहिती, बी पेरलं की उगवणार, तसंच त्या पुरीचं ते पेरलेलं बी उगवलं. पुरीला गेलं, स्वातीला गेलं दिवस. बरं जाऊ दे, दिवस गेल्यानंतर 5 महिनं झालं बघा. जेव्हा पोट दिसायला लागलं तेव्हा त्या आईला कळालं. म्हणली स्वाती काय केलं आहे तू, काय झालं असं तसं. मग त्या बापाला बी कळालं की आईने सांगितलं असं बापाला की असं असं पाळी आहे नाही, तिला दिवस गेलं. मग बापाने काय केलं, स्वातीच्या पोरीला हाणली बघा, पट्याने हाणली पोरगी असं केल्यामुळं. आणि कोणताही बाप संतापणारच बघा. त्यांनी तपल्या ह्याच्यात काहीच कमी केलं नव्हतं मुलीला, तरी पण हिनं करायची ती चाल केली. आणि केल्यानंतर म्हणली कोणाचं आहे काय आहे, तर स्वाती म्हणली विनोद दाजीचं, विनोद दाजीवर माझा जीव आहे आणि मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे आणि तुम्ही जर माझं नाही लग्न लावलं तर मी जीव देईन. मग आता आईबापाचा तर काय विलाज चला ना, ऑपरेशन करायला ते 5 महिन्याच्या पुढं होत बी नाही. आणि मग नंतर केलं लग्न. आणि वडिलांनी विचारलं तेव्हा तर मुलीनं काय सांगितलं, आईने विचारलं काच केलं काय, म्हणली आत्याच मला खोलीत ताजीच्या ढकलायची आणि दार लावून बाहेरनं घ्यायची. कोण करायची? आत्या शिलाबाई. शिलाबाई बघा किती नीच पातळीची बाई आहे. म्हणजे तिला अशी मुलगी मिळेना भावाची की असा बाप तर तिचा भाव तर मुलगी काय द्यायना तिच्या मुलाला. मग तिनं असं म्हणले आधीच कांडके करायला लावलं पोराला आणि पोरगी संग लग्न करायला लावलं. बरं लागू द्या, मिळाले सोन्यासारखं लेकरू नशिबाने. किती छान सांभाळावं, सख्या आत्या आहे, ती बी एकाच रक्ताची, ही बी एकाच रक्ताची. आणि नंतर एक ती पोटात होती ती मुलगी झाली त्या स्वातीला. नंतर 2 वर्षांनी एक मुलगा झाला. 2 वर्षांनी मुलगा झाल्यानंतर ह्या जेव्हा लग्न झालं स्वातीचं ती कांड झालं त्या टायमाला 4-5 वर्षापूर्वी आतापासून. आता ते मुलगा छोटासा आहे बघा, 1 वर्षाचा, मुलगी आहे 3 वर्षाची. मस्त असा संसार चालला आहे. बापाला वाटलं बरं झालं, तरी पण स्वातीचा बाप काय तिला बोलत नव्हता.
आणि लग्नाला 4 वर्ष झाल्यानंतर गेल्या आठवड्यात स्वातीचा बापाला फोन आला. जसं लग्न झाले तसं ती स्वातीचा बाप स्वातीला बोलत नव्हता बघा. आणि आईला बोलायची, बहिणीला बोलायची. म्हणली पप्पांकडे दे, बोलत नाही तर म्हणली दे, म्हणली एवढी बार दिल्यावर फोन म्हणली आजचा दिवस माझा शेवटचा दिवस आहे पप्पा, तुम्ही जर आज माझ्याकडे आला तर मी जगन, नाही तर मी आज जीव देणार आहे स्वतःचा. आता ह्या शेवटच्या पातळीला जर आपली मुलगी गेली तर कुठल्याही बापाचं काळीज पगळणार असतं. तसंच त्या स्वातीच्या बापाचं काळीज पगळलं आणि तो त्याच्या भावाला एका घेऊन गेला त्या स्वातीच्या घरी. स्वातीच्या घरी गेल्यानंतर काय परिस्थिती झाली बघायसाठी, काय झालं विचारल्यानंतर तातडीनं चुलता गेला, स्वातीचा बाप गेला. काय झालं विचारल्यानंतर स्वातीनं सांगायला सुरुवात केली. तीच गाय त्या जोपर्यंत स्वातीचं लग्न नव्हतं तोपर्यंत सासरा गाई बघायचा, दीर बघायचा, स्वातीचा नवरा बघायचा, सासू बघायची. जसं लग्न झालं आहे स्वातीचं तसं पहाटे 4ला सासू म्हणली मला उठवते आत्या. आणि 4ला उठवल्यानंतर 9-10 वाजेपर्यंत गाईच्या गोट्यात असते. मी एकटीच काम करते, कुठेही करते, वैरण टाकते, पेंड चारते, पाणी धावते, गुरं बदलते, शान काढते. नवरा बी काय करू लागत नाही, दीर बी काय करू लागत नाही, सासरा बी काय करू लागत नाही. एवढं बी होऊ द्या. जेवाय आली ना फक्त एक भाकरी तिला टोपल्यात आणि सगळ्यांनी जेवण झाल्यानंतर खळबूट राहतो तो भाजी जेवायला स्वातीला. आणि ही आत्या आणि त्या स्वातीचा नवरा करायची सगळं. स्वाती ती शिलाबाई जाऊ द्या, पोटाला नाही नीट काम, काम आणि काय मरत नाही म्हणली, काम बी केलं कराय काय हरकत नाही बापाला म्हणली. जसं मुलगी झाली मुलीला मला घेऊन सुद्धा दिलं नाही तिनं स्वातीला, शिलाबाईने. मुलगी सारखी शिलाबाईपाशी झोपायला पाजायपुरती द्यायची मुलीला आणि नंतर मुलाला बी तीच तिनं तीच केलं. वर्षाच्या आत तर बाळ आईपासनं पाजायचं बी तोडलं आणि दोन्ही मुलगा आणि मुलगी स्वातीची आजीपाशी झोपायला, स्वातीपाशी द्यायचीच नाही. स्वाती नुसतं काम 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 काम, बाळ तिच्याकडे द्यायची नाही ती. लग्नात जे डाग केलं ते सगळं डाग मोडून टाकलं शिलाबाईने. काय करायचं म्हणली डाग, फक्त गळ्यातलं डोरलं आणि 4 मणी ठेवलं बघा, डाग मोडून टाकलं. कोणाच्या घरी जायचं नाही, कुठल्या बाईला बोलायचं नाही. सणाला माहेरला 4 वर्ष झालं लावलं नाही तिला, का तर भाव देत नव्हता बहीण मुलगी म्हणून. इतकं अतिबाई करायची. आणि मग आणली स्वातीच्या बापाने स्वातीला घरी. घरी आणताना दोन्ही मुलं, मुलगी आणि मुलगा स्वातीसोबत दिली नाही ती, त्या शिलाबाईने आपल्यापाशी ठेवून घेतली. आणि तुम्ही म्हणचाल सासू सासरवास करतेच, हे काय नवीन नाही. नवरा आजकालचं मुलं जसं बायको म्हणतील तसं नाचते ती. कलियुगात हा मुलगा त्रेतायुगातला किंवा जुन्या पुराणातला जमान्यातला सगळे शब्द आईचा खाली पडून देत नाही विनोद. आईने जाचलं तर काय बोलायचं नाही. आणि ही जर स्वाती कधी उलट बोलायला लागली किंवा म्हणायला लागली मलाच काम पडतंय लय, तुम्ही काम कोणी करू लागना, की लगी लय हाणायचा, काठी अंगावर मोडच तो हाणायचा. त्या दिवशी पण ज्या दिवशी स्वातीनं बापाला स्वातीनं बोलवलं त्या दिवशी सुद्धा तिच्या अंगावर काठी फुलली होती विनोदने. इतकी प्रचंड मारहाण केली तिच्या नवऱ्याने. म्हणून तिनं बापाला फोन केला, म्हणले आलं पप्पा तर ठीक, नाही तर म्हणले आज जीव देणार आहे मी, असं त्या मुलीनं विचार केला. पण आज तिचा बापाने तिची साथ दिली आणि गेली आणायला. आणि आता मग मुलगा आणि मुलगी ठेवून घेतली ती बघा आताची सध्याची परिस्थिती. आणि स्वातीनं स्वातीच्या बापाने पोलीस कंप्लेंट केली आहे बघा त्यांच्या मानसिक आणि शारीरिक स्वातीला मारहाण केल्याबद्दल आणि मानसिक ताप दिल्याबद्दल मुलावर आणि विनोदवर आणि त्याच्या आईवर गुन्हा दाखल केलेला आहे इथं बघा. तर बघूया आता पुढं काय होतं आहे त्यांचं. तर व्हिडिओ आवडला, गोष्ट कशी वाटली? सध्याच्या 2024 साली ही गोष्ट घडते बघा. त्यामुळं मुलींना कळलं पाहिजे प्रेम करताना किंवा प्रेमाच्या आधी लपडी करताना की या जगात आईवडिलांशिवाय दुसरं कोण चांगलं विचार करू शकत नाही बघा आपल्या लेकरांचा. ज्या टायमाला स्वतःचा बाप नको म्हणत होता लग्न करू नको नको, आई नको म्हणायची, तिनं आईबापांच्या विरोधात जाऊन विनोद संग लग्न केलं. आज त्याच विनोदने 4 वर्षांनी तिची परिस्थिती भिकारणीच्या वरची करून ठेवलेली आहे बघा. ना मुलं जवळ, लेकरू जवळ, ना विनोद जवळ, ना तो जो तो प्रेम करायचा, जो दाखवायचा त्याचा मुखवटा वेगळाच होता. आणि लग्न झाल्यानंतर त्याचा जे असली चेहरा राक्षसाचा, तर आईसोबत आई बी कायदाशीन आणि ह्या मुलाला राक्षस, आणि दोन्ही राक्षसांनी ह्या स्वातीचं आयुष्य बरबाद केलेलं आहे बघा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला भेटूया पुढील अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.